नमस्कार मी राजू अनंत दुर्गे राजू दुर्गे फिटनेस फंडा जो तुम्हाला दाखवतो मी दररोज त्याच्यातला हा आणखीन एक व्यायाम आहे जो आपल्या पोटाला पोटाचा घेर कमी करण्यासाठी पोट कमी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे आणि पायाचे स्नायूसुद्धा त्याच्यामध्ये आपले अत्यंत लवचिक असे राहतात सोपा आहे सगळ्यांना करण्यासारखा आहे सगळ्यांनी करावा अशी अपेक्षा आहे मला तुम्हाला दाखवतो मी जे पण व्यायाम दाखवते तुम्हाला सोपे व्यायाम दाखव आपल्या या पद्धतीने आपल्या आप पायाची सिच्युएशन करायची आणि आप आपल्याला हे आपली जे पाय आहे ते शंभर वेळा शंभर दोनशे तीनशे पाचशे जेवढा वेळ आपल्याला जमेल तेवढा वेळ असे खालीवर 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 करायचे याच्याने आपल्या पायाच्या स्नायूंची फ्लेक्झिबिलिटी एकदम छान होते व्यवस्थितरित्या हा सगळा पोर्शन जो आहे आपला हा वर्क करतो किमान शंभर जास्तीत जास्त तुम्हाला जेवढा वेळ जमेल तेवढा वेळ ही क्रिया करत राहायची या क्रियेने खूप छान इफेक्ट आपल्याला मिळतो आणि ही क्रिया पूर्ण झाली तुमची की याला लागूनच जी दुसरी क्रिया आहे तीसुद्धा आपल्याला ताबडतोब करायची की आपण शंभर ते पाचशे करायचे त्यानंतर लागलीच आपले हात डोक्याच्या मागे घ्यायचे डोक्याच्या मागे हात घेऊन आपलं डोकं जेवढं आपल्याला खाली आणता येईल तेवढं आणायचं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस याप्रमाणे हे वीस काउंट असे जर का तुम्ही शंभरचा किंवा दोनशेचा पहिला सांगितलेला मी हा सेट आणि हा वीसचा सेट असे तीन सेट जर का रोजचे रोज मारले तर तुम्हाला तुमच्या पोटावरची चरबी कमी व्हायला प्रचंड तुम्हाला फरक दिसेल हा आपण ज्यावेळेस वागतो या पद्धतीनं त्यावेळेस हे पोट आपलं दाबलं जातं पोट ज्यावेळेस दबलं जातं आणि पुन्हा वर येऊन पुन्हा खाली दबलं जातं त्यावेळेस पोटाला खूप छान इफेक्ट मिळतो म्हणून या व्यायामामुळे तुमचं पोट कमी व्हायला मदत होते मी जे जे व्यायाम सांगतोय ते तुम्ही करावे